राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचा कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मालेगाव मुंगसे चारशे ते अठराशे सरासरी पंधराशे वीस रुपये. कळवण साडेतीनशे ते तेवीसशे दहा सरासरी पंधराशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. सटाणा दोनशे ते सतराशे पंच्याऐंशी सरासरी तेराशे पाच रुपये. कोपरगाव पाचशे ते सोळाशे शेहेचाळीस सरासरी बाराशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत तीनशे ते अठराशे सव्वीस सरासरी सोळाशे रुपये. अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. पिंपळगाव बसवंत तीनशे ते अठराशे सव्वीस सरासरी सोळाशे रुपये. नांदगाव एकशे अठ्ठावन्न ते पंधराशे अठ्ठावन्न सरासरी बाराशे पन्नास रुपये. वैजापूर दोनशे ते सतराशे पंच्याहत्तर सरासरी बाराशे रुपये. देवळा अडीचशे ते सोळाशे सरासरी एक हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील आजचे कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी व चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.